रोल. नमस्कार, अ, मी Dinesh Ahire आणि मी आत्ता आहे अ, जो Virar शहरातील नारंगी अ, फ्लायओव्हर जो बनतोय ईस्ट आणि वेस्ट, अ, ज्या ब्रिजचं अनेक वर्षापासून काम प्रलंबित आहे आणि आता कुठे त्या अ, ब्रिजसाठी अ, सुगीचे दिवस आलेले दिसत आहेत. परंतु हे काम चालू अनेक दिवसापासून चालू असल्याने ते काम संथगतीने चाललं आहे. आणि हे मी या ठिकाणी उभं राहून तुम्हाला दाखवण्याचं कारण अ, खरं काय आहे ते सांगतो. गेल्या मागील काही दिवसापासून मी वसई Virar महानगरपालिकेला अ, कचऱ्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, या संपूर्ण समस्यांबाबत पत्रव्यवहार करतोय, त्यांना सांगतोय. परंतु महानगरपालिकेचे अधिकारी कोणीही ऐकायला तयार नाहीत. स- वारंवार याच्याकडे दुर्लक्ष करतात. दुर्लक्ष करीत असताना एक गमतीचा भाग असा आहे की आज आपण जर पाहिलं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे या या ठिकाणी हा जो रस्ता आहे हा तुम्हाला क्लीन दिसतोय. हा जो रस्ता सायनाथकडून येणारा रस्ता नारंगी फाटककडे जातो आणि नारंगी फाटककडे रस्ता जातो. या ठिकाणची एवढी दयनीय अवस्था होती, ही काल रात्री अ, व्यवस्थित करण्यात आली. बरं, हे करण्याचं रिझन काय, तर आज या ठिकाणी पालकमंत्री येणार आहेत. या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्री गणेश नाईक साहेब या ठिकाणी येणार म्हणून रस्त्याची पूर्ण या लोकांनी चांगली डागडुजी केली आणि रस्त्याची डागडुजी करून असं वाटलं पाहिजे की शहरामध्ये काहीतरी विकास होतोय आणि शहरात काम चालू आहे. हे फक्त मंत्र्यांना खुश करण्यासाठी म्हणून रातोरात फक्त याच रस्त्याची त्यांनी डागडुजी करण्याचं काम केलं. आणि ते केल्यानंतर दुसरी गोष्ट सांगतो की मी कचऱ्याच्या संदर्भात अ, जे घनकचरा व्यवस्थापन या विभागाला वारंवार त्याची माहिती देतोय. आज पाहिलं तर या ठिकाणावरून रस्त्याने तुम्ही कुठेही फिरा, तुम्हाला सगळे कचरावाले फिरता फिरता दिसत आहेत, त्याचबरोबर गाड्या फिरतात. एरवी याच्या अगोदर पडणारा कचरा चार चार दिवस उचलला जात नव्हता, परंतु आज मंत्रीगण या ठिकाणी येणार म्हणून त्यांच्या मनसमजुतीसाठी, त्यांना खुश करण्यासाठी आज संपूर्ण यंत्रणा कामाला लागली. जर मंत्री येणार म्हणून तुम्ही एवढं जर क्लीन साफसफाई करत असाल तर हे असं का अगोदर का होत नाहीये, किंवा मंत्री येता नसतात त्यावेळी का करत नाहीयेत? माझा आरोप आहे की हे फक्त मंत्र्यांना घाबरतात म्हणून काम करतात का? मग माझी मंत्र्यांनाही विनंती आहे की आज पालकमंत्री आले, उद्या बांधकाम मंत्री यावे, परवा अजून अन्य डिपार्टमेंटचे मंत्री यावे. तुम्ही प्रत्येक मंत्र्यांनी या शहरामध्ये फेरफटका मारलात तर मला वाटते तरच आणि तरच या रस्त्याचं काम होईल. कारण या रस्त्याचं काम करण्यासाठी या लोकांची अजिबात मानसिकता नाहीये. महानगरपालिकेचे अधिकारी झोपलेले आहेत, परंतु त्या मंत्र्यांनी आपल्यावर ओरडा करू नये, आपल्यावर कोणतं तरी ॲलिगेशन लावू नये, आपली कोणत्या तरी अडगळच्या ठिकाणी बदली करू नये म्हणून हे अधिकारी रातोरात मंत्र्यांना खुश करण्यासाठी हे काम करतात आणि हे केलं गेलं हे आपल्या समोर दिसतंय. मी साईनाथ नगरपासून जे आपला हा ब्रिज आहे ईस्ट वेस्टचा, या ब्रिजकडे आलो, मला एकही खड्डा नाही दिसला.
त्याचं कारण का, तर हायवेपासून मंत्री येणार होते म्हणून डे नाईट काहीतरी काम चालू होतं. तुम्ही साईनाथ नगरपासून स्टेशन परिसराकडे जा, सगळीकडे खड्डेच खड्डे आहेत. बरं, खड्ड्याचं टेंडर काढलंय, काम चालू आहे, हा पार्ट वेगळा. परंतु ज्या ज्या ठिकाणी वारंवार तुम्हाला सांगितलं जातं नागरिकांनी, त्यांची कामं डावलून तुम्ही फक्त मंत्री येणार त्याच्या मनसमजुतीसाठी त्याला त्याने आपली वाहवा करावी, रस्ते छान दिसत आहेत हे म्हणण्यासाठी म्हणून. आणि कचऱ्यात मी खरंच मला आज म्हणजे आवर्जून सांगावंसं वाटतंय, या विभागामध्ये कचरे साफ करणारे रस्ते साफ, सगळे रस्ते चकाचक आहेत. एवढी धूळ रस्त्याला असते, एवढी रस्ते बाईकवरून चाललं तर एवढी परिस्थिती गंभीर होते. परंतु आज मी या रस्त्यावर कसली धूळ नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे मला वाटतंय ज्या प्रभाग समिती सी मध्ये असलेले सगळे कचरा साफ करणारे जेवढे कर्मचारी आहेत, कामगार, ही फक्त ह्याच रस्त्याला लावले. बरं, मंत्री महोदय येतात कशासाठी, तर हा ब्रिजचं काम संत गतीने का चाललंय हे करण्यासाठी. या शहराचे नवनियुक्त आमदार माननीय श्री राजन नाईक साहेब यांचे मी काही व्हिडिओज पाहिले. राजन नाईक साहेब या ठिकाणी येतात, या ठिकाणी कोणतो इंजिनियर आहे काम करणारा, त्याला वारंवार सांगतात ठेकेदार, त्याला काम कर काम कर, तो त्याच्या पद्धतीने काम करतोय, त्यालाही काहीतरी माल भेटला तर नक्की तो काम करेलही. परंतु तुम्ही आल्यानंतर जर तुम्ही आमदार आहात तर तुम्ही आदेश दिल्यानंतर, स्ट्रिक्टली इंस्ट्रक्शन दिल्यानंतर काम का संत गतीने, हे काम फास्ट गतीने चालायला हवं होतं. तुम्ही येता, व्हिडिओ करता, फोटो का फोनो करता, स्पीकर ऑन ठेवता, लोकांना वाटतं राजन नाईक आले, राजन नाईकांनी आता सांगितलं काम संत गतीने चालू होणार, डिसेंबरला होणार, जानेवारीला. सन्माननीय आप्पा, माझ्या आपणास विनंती आहे की आपण वारंवार सांगून देखील हे अधिकारी आपल्यालाही ऐकत नाहीयेत. पी डब्ल्यू डीचा कोणताही अधिकारी या रस्त्याला जुमानत नाहीये. त्याच्यामुळे आपण, माझी विनंती आहे की मंत्री महोदय ते येतातच येतात, आपणही फिरता, प्रत्येक मंत्र्याला आपण ह्या Virar शहरामध्ये दर आठ दिवसाला आणण्याची जबाबदारी घ्याल का, हा माझा प्रश्न आहे. प्रत्येक मंत्र्याला आठ दिवसांनी या शहरामध्ये एक रस्त्यासाठी फेरफटका फिरवा, संपूर्ण शहर जे आहे हे चांगल्या प्रकारे स्वच्छ होईल आणि लोकांना एक चांगला श्वास घेण्यासाठी जागा मिळेल. पुन्हा एकदा सांगतो, एवढी रस्त्याची परिस्थिती बेकार, एवढी परिस्थिती बेकार की इथून जायचं, बाईकवरून जायचं म्हणजे कंबर मोडत होती, फोर व्हीलर तर कशा जात हा पार्ट वेगळाच. तर एवढी परिस्थिती खराब असताना मंत्र्यांच्या मनमर्जीसाठी, त्यांचं मन राखण्यासाठी म्हणून केलेली ही मशकत आणि राजन नाईक श्री आमदार या ठिकाणी येऊन वारंवार फक्त फोटो सेशन करून काम होतंय हे दाखवण्याचं, कारण आता इलेक्शन आलेलं आहे. मी कोणत्याही पक्षाचं वैयक्तिक नाव घेऊन बोलणार नाहीये, परंतु मग त्यात बीजेपी असो, बहुजन असो, अन्य सगळेच पक्ष ऑल ओव्हर सगळ्या पक्ष प्रत्येक ठिकाणी जात आहेत आणि आम्ही काम करतो. हे का तर फक्त आणि फक्त इलेक्शनसाठी. माझी विनंती आहे, इलेक्शन आज येईल, उद्या होईल, पाच वर्षांनी पुन्हा येईल, परंतु आपल्याला या ठिकाणी राहायचं आहे आणि आपल्याला आपलं काम करायचं आहे, जनतेला चांगला रस्ता मिळावा. माझी विनंती आहे सन्माननीय श्री मंत्री महोदय या ठिकाणी येत आहेत, आले पाहिजे, चांगलं आहे, परंतु आल्यानंतर जे काम डिले संत गतीने चालू आहे ते लवकरात लवकर चालू व्हावं अशी माझी विनंती आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.